नमस्कार, देशोन्नतीमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. मुंबई रेल्वे आयुक्त कैसर खलीद यांची पत्नी यांचा महापेरा गारमेंट कंपनीत इगो मीडियाने 46 लाख रुपये ट्रान्सफर केले. माझ्या माहितीप्रमाणे रेल्वे पोलीस आणि महापालिकेचे अधिकारी यांना 5 कोटींची लाच भावेश भिंडे यांनी दिली. याबाबत कसून चौकशी होणं आवश्यक आहे. खालिद यांचे लागेबंदे भिडे यांच्याशी दिसून येत असून कैसर खलीदला ताबडतोब निलंबित केले पाहिजे, अशी मागणी भाजपाचे माजी खासदार किरीट सोमय्या यांनी केली आहे.
घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेत आता तत्कालीन मुंबई रेल्वे पोलीस कमिशनर कैसर खालिद यांची पत्नी यांचा महापरा गारमेंट कंपनीत इगो मीडियानी 46 लाख रुपये ट्रान्सफर केले. मध्ये बऱ्याच बोगस माणसांनी कंपन्या उभा केल्या. माझ्या माहितीप्रमाणे रेल्वे पोलीसचे अधिकारी, महापालिकेचे अधिकारी यांना 5 कोटी रुपयेची लाच भावेश भिंडे यांनी दिली होती. कैसर खालिदला ताबडतोब सस्पेंड केलं पाहिजे.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.